sakoli ते Chandrapur चालते, बरोबर आहे. आणि हा नॅशनल हायवे नंबर तीनशे त्रेपन्न जो नागपूर पासून Gadchiroli ला कनेक्ट करणारा रस्ता आहे. काय दादा या एकावन्न अठरा क्रमांकाची बस आहे.
प्रवासी, म्हातारे, लहान लहान बाळाची आई.
नमस्कार, मी SAHIL RAMTEKE आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सध्या मी Gadchiroli ते wadsa या मार्गाला जात आहे आणि ही sakoli आगाराची बस आहे जिच्याने मी प्रवास करत आहे, sakoli Chandrapur. आणि माझ्यासोबत आमचे ड्रायव्हर काका सुद्धा आहेत. हा Gadchiroli ते नागपूर मार्ग आहे आणि या मार्गावर असणारे हे जे खड्डे आहेत यांची काय परिस्थिती आहे. पावसाळ्यामध्ये ज्या पाल नदीला पूर येतो, ज्यामुळे हा Gadchiroli आणि नागपूर जो मुख्य मार्ग आहे तो बंद होतो. याचा मूळ परिपूर्ण नुकसान हा सर्व ज्या काही प्रवासी आहेत किंवा Gadchiroli जिल्ह्यातील नागरिक आहेत त्यांना करावा लागतो. हा पाल नदीचा पूल आहे आणि यावरूनच सतत पाणी वाहत जिल्ह्याची जे नागपूर ते हे मुख्य वाहतूक इथून विस्कळीत होत असते. हा Gadchiroli चा संपर्कच तुटतो त्या पाल नदीवरील पुलाकारणाने आणि तरी सुद्धा कसलाही शासन प्रशासनातील लोकांची याकडे लक्ष मला दिसत नाही आणि त्यामुळे अजूनही या रस्त्याचं काम पाहिजे त्या प्रमाणात झालेलं नाही, झालेच झालेलाच नाही असं म्हटले तरी चालेल. आणि म्हणून मी शासन प्रशासनातील व्यक्तींना नेहमी सांगत असतो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करत असतो की साहेब, आपण कुठल्याही अपघाताची वाट न पाहता आपण अशा बाबतीत लवकरात लवकर लक्ष घाला, अशा रस्त्यांना लवकरात लवकर दुरुस्त करा. ही बाब Gadchiroli ते नागपूर सारख्या महामार्गाची ही गोष्ट जर का असेल तर Gadchiroli तील Gadchiroli जिल्ह्यातील सामान्य रस्त्यांचा काय, हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आणि नागरिकांकडून तुम्ही रस्त्याचा कर घेता, त्या नागरिकांनाही तुम्ही रस्त्याच्या सोयी सुविधा उपलब्ध करू देऊ शकत नाहीत. ही खूप मोठी दुर्दैवी बाब मला जाणवत आहे. आणि म्हणून आपण अशा गोष्टी ज्या काही एस टी महामंडळाचे कर्मचारी असतील अशांची गोष्ट ऐका. आताच आम्हाला काकांनी सांगितले की त्यांना त्रास सहन करावा लागतो, बरोबर आहे? त्रास सहन करावा लागतो तुम्हाला, यांना त्रास सहन करावा लागतो. हे आपल्यासोबत बसचे कंडक्टर आहेत. ही बस sakoli ते Chandrapur चालते, बरोबर आहे? तर याचा जो रस्ते आहेत याचा त्रास किती सहन करावा लागतो आपण या कंडक्टर साहेबांकडून ऐकू. तर तुमचं नाव सांगा,
माझं नाव किशोर चैत्राम तागडे.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही पिंपळगाव सडक, sakoli आगार.
पिंपळगाव, बरोबर. तर सर याच्यामुळे किती लोकांना त्रास सहन करावा लागतो, बरोबर आहे ना?
हो, सर्वांना, प्रवासी, म्हातारे,
बरोबर बरोबर आहे.
लहान लहान बाळाची आई,
हा, या सर्व लोकांना या रस्त्याचा खूप मोठा त्रास होतो. हा Gadchiroli ते नागपूरला जोडणारा मेन मार्ग आहे, मेन रस्ता आहे, बरोबर आहे सर? तर या मेन रोडची जर ही अवस्था आहे तर या जिल्ह्यातले जे काही असे खेड्यापाड्यांना जोडणारे रस्ते आहेत त्यांची काय अवस्था असेल, बरोबर आहे दादा? या एकावन्न अठरा क्रमांकाची बस आहे आणि आता मी ड्रायव्हर दादांसोबत आहे. याच्यामुळे त्यांना अनेक त्रास सहन करावा लागतात. त्या Armori Gadchiroli रोडवरचा देऊळगाव आहे. बघा हे सगळे खड्डे, हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि या राष्ट्रीय महामार्गाची ही अवस्था आहे. तर हे बघा, हे ट्रॅफिक जाम, सगळे त्रस्त ट्रॅव्हल्स बघा ते किती हालत आहे. म्हणजे याच्यावरून तुम्ही अंदाजा लावा की देश या जिल्ह्याची प्रगती कुठपर्यंत पोहोचली आहे. या रस्त्याची आपण लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे, जेणेकरून वाहतूक ही सुरळीत होईल. सामान्य नागरिकांना, जसं की मगानी कंडक्टर दादांनी सांगितलं की सामान्य नागरिकांना याचा त्रास सहन नाही झाला पाहिजे. हे जे नागरिक आहेत, बसमध्ये प्रवास करणारे जे नागरिक आहेत, या नागरिकांना याचा त्रास सहन करायला नको. ही विशेष गोष्ट तर बसेस आहेत, बसची तशीच अवस्था आहे. काही काही बसेस तर पूर्ण गेल्याच आहेत, बरोबर आहे. म्हणजे ज्या राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसेस आहेत त्यांची सुद्धा अवस्था अशीच आहे. आता ही थोडी अतिशय चांगल्या प्रकारची बस मला दिसली, नाहीतर तुम्ही ज्या लालपरी हिंडतात त्या लालपरींची अवस्था पाहिली तर त्या अतिशय बेकार अवस्थेत आहेत. आणि त्याच्यातही Gadchiroli जिल्ह्यातीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जे प्रवासी या बसेसमध्ये प्रवास करतात त्यांना सर्व जीवाभावाचा धोका समोर ठेवून ते बसेसमध्ये प्रवास करतात. म्हणून अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत यांनाही तात्काळ नवीन बसेस उपलब्ध करून दिलं पाहिजे. मग ते माझ्या Gadchiroli जिल्ह्याबद्दलचीच बाब नाही तर संपूर्ण महाराष्ट्राबद्दल ती बाब मोठी प्राधान्यानं घेतली पाहिजे. रोजही येतात इथं आणि रोजही या लोकांना जर अशाच रस्त्याचा त्रास सहन करावा लागत असेल, ज्यामुळे त्यांचे खांदेदुखी होऊ शकते, कंबरदुखी होऊ शकते, अशा लोकांना याचा त्रास सहन करावा लागते. आणि हे रोजचे प्रवासी आहेत, ही गोष्ट यांची एकाचीच नाही. नागपूर Gadchiroli बस चालवणारे लोक असतील, Armori Gadchiroli लोक बस चालवणारे असतील, अशा सर्व ड्रायव्हरना याचा त्रास सहन करावा लागतो. यामुळे
Gadchiroli ते Armori पर्यंतचा रस्ता आहे जो wadsa गावाच्या समोरचा आहे आणि हा नॅशनल हायवे नंबर तीनशे त्रेपन्न जो नागपूरपासून Gadchiroli ला कनेक्ट करणारा रस्ता आहे. या रस्त्याची दुरावस्था बघा जे मी तुम्हाला दाखवत आहे. हा सर्व बसलेल्या बसमधील प्रवाशांची जीवघेणी ही गोष्ट आहे. हे एवढे प्रवासी या बसमध्ये बसले आहेत आणि या रस्त्याची दुरावस्था बघा.
ड्रायव्हर लोकांनाही याचा अत्यंत त्रास सहन करावा लागतो आहे.
हा व्हिडिओ माझ्या Gadchiroli जिल्ह्यातील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जास्तीत जास्त लोकांनी या व्हिडिओला कमेंट्स करा. हे लोकप्रतिनिधी किंवा लोकप्रशासनातील लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि माझ्या या Gadchiroli जिल्ह्यातील पायाभूत सोयी सुविधेबद्दल जे काही अभाव आहे ते पूर्णपणे दूर होऊन माझ्या Gadchiroli जिल्ह्यातील नागरिकांना एक विशेष चांगल्या सोयी सुविधा कशा मिळतील याकडे हे लक्ष दिलं पाहिजे. हा यामागचा मुख्य उद्देश आहे आणि म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमचं याविषयी काय मत आहे ते नक्की या कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.